Tej Maharashtra News, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
पालघर महायुतीचा उमेदवार 2 लाख मताधिक्याने निवडून येणार, भरतभाई राजपूत. लोकसभेच्या पाचव्या टप्प्याच्या निवडणूक प्रचारामध्ये भाजपसहित सर्व पक्ष संघटनांनी आपली सर्व ताकद लावली आहे. वानगाव येथील महायुतीच्या कार्यकर्ता मेळाव्यात पालघर जिल्हा अध्यक्ष भरतभाई राजपूत यांनी विरोधकांचा चांगला समाचार घेतला. भरतभाई राजपूत यांनी पालघर लोकसभेचे उमेदवार हेमंतजी सावरा 2 लाखपेक्षा अधिक मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला आणि येत्या 20 मे रोजी जास्तीत जास्त लोकांनी मतदान करून नरेंद्र मोदीजी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान बनवण्याचे आवाहन केले. या कार्यकर्ता मेळाव्यात भारतीय जनता पक्षाचे पालघर जिल्हाध्यक्ष भरतभाई राजपूत, विधान परिषदेचे माजी आमदार आनंदभाई ठाकूर, अमित चोरी, करण ठाकूर, देवानंद शिंगाडे, अमित चौबे, गौरव धोडी, अक्षय धोडी, विक्रांत पटेल आणि महायुतीचे हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी कॅमेरा पर्सन लक्ष्मण दळवीसह शिवप्रसाद कांबळे, पालघर.
दुसरी प्रचार सभा आहे डहाणू तालुक्यामध्ये आणि काल आम्ही वानगावला आलो, जसं आनंदभाईंनी सांगितलं, शेतकरी मेळावा, शेतकरी बरोबर आमचा संवाद झाला आणि आज कासालाही चांगली मिटिंग झाली आपली महायुतीची आणि काल देवेंद्र फडणवीस साहेबची मिटिंग झाली डहाणूमध्ये. मला वाटत नाही का ही सीट 1.5-2 लाख मता कमी मताने निवडून येईल, जास्तीत जास्त 2 लाख मता क्रॉस करणार. कारण आनंदभाई, आपण जिथे जिथे जातो मिटिंग घ्यायला, आपल्याला अपेक्षा असते 1000 लोक येतील, तिथे 2-2 हजार लोक समोरून येतात. तर ह्याचा अर्थ असा आहे का मोदीजीला परत पंतप्रधान करायचे आपल्याला. आणि हेमंतजी सावरा हे डॉक्टर आहेत, डॉक्टर. आणि बाकीचे उमेदवार तुम्ही बघितलं सिटीचं, राजेश पाटील असतील, कांबडी मॅडम असतील, त्यांच्या तुलनेमध्ये आपला उमेदवार शिकला, एज्युकेटेड उमेदवार आहे, डॉक्टर. आणि येणाऱ्या कालमध्ये जेव्हा ते खासदार होतील, आरोग्याचे भरपूर विषय आहेत जिल्ह्यामध्ये, त्यांच्या माध्यमातून 100% 2-3 वर्षामध्ये कसं कमी होतील आरोग्याच्या विषय, ते 100% त्याच्यावर काम करतील. आणि महत्त्वाचं बोलायचं असं आहे का, एक व्यासपीठवर जसं आनंदभाई बोलले का मी काँग्रेसला होतो, तर आनंद आणि दोन शक्ती अलग अलग लढायची हे एरियामध्ये. आता हे दोन शक्ती एक झालेली आहे. आमच्यामध्ये कोणी आला तर त्याचा बुक्का करून टाकू आम्ही, बरोबर ना आनंदभाई? तर आणि हे आपले सिटी आणि आपल्या हितेन ठाकूर साहेबची सिटी 2012 नंतर मला तुम्ही सांगा, 13 वर्षात ही सिटी आपल्या भागात कधी आली का प्रचार करायला? का कोणाला भेटीगाठी झाली का? आता येतात पैसे घेऊन, पैसे देतात आणि आम्हाला मतदान करा. अरे, मोदीजीला लोक बघणार का हितेन ठाकूरला बघणार? आणि माझी एकच विनंती आहे सर्व कार्यकर्ते इथे उपस्थित आहे महायुतीची, की सिटीवाले आले, पैशाची लालच दिली, त्यांचे पैसे खा आणि मतदान कोणाला करायचं? जोरात सांगा.
मोदी सरकार, आपले हेमंतजी सावरा जेव्हा निवडून येतील, भरपूर समस्या आहे आपल्या जिल्ह्यामध्ये, त्यांच्या माध्यमातून 100% आणि सरकार आपल्या राज्यामध्ये आहेत, आपली महाविकास आघाडीची, सॉरी, महायुतीची सरकार आहे, त्याच्यामध्ये आनंदभाईचे
केंद्र आलेलं आहे. तारापूर अणुशक्ती केंद्रामुळे आमच्या परिसरातल्या लोकांना, आपण डॉक्टर आहात, आपल्याला कल्पना आहे, त्याचा कुठे ना कुठेतरी वाईट परिणाम ह्या अणु विसर्जनामुळे किंवा त्याच्यामुळे होत असतो, अणुकिरणांमुळे, आणि तो मोजला जात नाही किंवा मोजला जात असेल तरी तो डाटा दाखवला जात नाही. अनेक आजार या ठिकाणी वाढलेले आहेत, कॅन्सरसारखे आजार वाढलेले आहेत. अशा वेळेला आम्हाला बक्षीस मिळालं पाहिजे, इथल्या लोकांना काहीतरी जास्त सुविधा मिळालेली पाहिजे, पण त्यांची जी प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीची किंमत कमी केली गेलेली आहे आणि ह्याचा सगळा आपण सखोल कोणी विचार करत नाही. आज आपल्याला FSI 75%, 0.75 आहे आणि UDCPR वगैरे सगळं लावलं गेलं तर आपल्याला तो म्हणजे आपण जेव्हा बांधकाम करतो त्यावेळेला आपल्याला कमी बांधकामाची परवानगी मिळते, कारण आपल्याकडे इकोलॉजिकली फ्रेजाईल एरिया डिक्लेअर झाला आहे, अणुशक्ती केंद्र आलेलं आहे, बाजूला थर्मल पॉवर स्टेशन आहे आणि कायद्याचा बडगा आपल्याला भोगावा लागतो, तिथल्या स्थानिक लोकांना भोगावा लागतो. म्हणजे पर्यावरणाच्या नावाखाली आपल्यावरती अन्याय केला जातो.